नमस्कार S T C family. मीत आणि मायाची ही love स्टोरी तुम्हाला आवडत असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. STC चॅनलवर अशीच आणखी एक सुंदर सिरीज तुम्ही ऐकू शकता, अंतरंग Uncover, शिव आणि रामण्णांची स्टोरी. दिवाळीमध्ये कपाट आवरताना शिवला त्याची बारावीची वही सापडते आणि त्याच्या आयुष्याला पूर्ण कलाटणी मिळते. तो रामण्णासोबत पुण्याला जातो. काय होईल त्याच्यासोबत पुण्यामध्ये? तो ज्यासाठी पुण्याला आला आहे ते मिळवू शकेल की आणखी भलतंच काहीतरी होईल, की भेटेल त्याला कुणीतरी ज्यामुळे त्याचा पुण्यातला प्रवास सुखकर होईल? अंतरंग Uncover नक्की ऐका. सीझन वनची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. सादर करीत आहोत मीत आणि मायाच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेज कथेचा एकविसावा भाग. आजोबा करतायत मायाला विनंती. खरं तर बॉस, त्या दोघांना एकत्र आणण्यासाठी आपल्या कुणालाच काही प्रयत्न करायची गरज नाहीये. ते दोघे आपसूक एकमेकांच्या प्रेमात पडतील, रोझी म्हणाली. मायाच्या प्रेमळ आणि मीतच्या काळजीच्या स्वभावावरून ते दोघे एकमेकांसाठी बनले आहेत अशी रोझीला खात्री होती. त्या दोघांनी हनीमूनला जाण्यासाठी तू मीतला पटवून दे, तो तुझे ऐकेल. पण हाच विषय मी काढला तर माझ्यावर ओरडेल. त्याला त्याच्या भाषेत समजावून सांगणं तुला चांगलं जमतं, आजोबा म्हणाले. लहानपणापासूनच रोजीने मीतसोबत भरपूर वेळ घालवला होता आणि त्याला काय आवडतं आणि काय नाही याचसोबत त्याला गोष्टी कशा पटवून द्यायच्या हे तिला चांगलंच माहिती होतं. आजोबांना खात्री होती की काही दिवस एकमेकांसोबत पूर्ण वेळ घालवला तर ते नक्की प्रेमात पडतील. ठीक आहे, मी प्रयत्न करेन, रोजी आजोबांशी सहमत होत म्हणाली. तिचे मीतवर प्रेम होते आणि मायाबद्दल तिला आपुलकी वाटत होती. त्यामुळे तिने या गोष्टींमध्ये आजोबांची सोबत करायला सहमती दर्शवली होती. मी तुमच्या काही मदतीला येत आहे हीच माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. मी नक्की प्रयत्न करेन, रोजी म्हणाली. आजोबांसोबत तिने आणखी थोडा वेळ घालवला आणि त्यांचा निरोप घेऊन ती घराकडे निघाली. मीतला हनीमूनला जाण्यासाठी कसं पटवून द्यायचं हा विचार तिच्या डोक्यात चालू झाला. रोजी घरी गेली आणि ती गेल्यानंतर काही मिनिटांनीच maya हसत मुखाने तिथे आली. निदान आज तरी आजोबांना कंटाळा येणार नव्हता. मॅरेज कॉन्ट्रॅक्टवर सह्या करून झाल्यावर मीत ऑफिसला निघून गेला होता. त्यामुळे मायाने येण्यापूर्वी मीतला मेसेज करून त्याच्या परवानगीनेच आजोबांसाठी एक पराठा आणि दोन पॅनकेक्स आणले होते.
गुड आफ्टरनून दादू, आज कसं वाटतंय तुम्हाला? मायाने येताच एकदम आपुलकीने आजोबांची विचारपूस केली. गुड आफ्टरनून maya बेटा, आज तू आली आहेस ना तर खूप छान वाटतंय. आजची आफ्टरनून एकदमच व्हेरी गुड झाली आहे. आजोबांनी मोठ्या उत्साहाने मायाला प्रतिसाद दिला. दादू, हे बघा तुमच्यासाठी मी काय आणलंय. maya बॅगेतून टिफिन बॉक्स काढत म्हणाली. आपल्या हाताने बनवलेले पराठे आणि पॅनकेक्स आजोबांना पहिल्यांदा खायला देताना ती खूप खुश होती. रोझीने आजोबांना सांगितलं होतं की आज मायाने मीतसाठी पराठे आणि पॅनकेक्सचा नाश्ता बनवला होता, त्यामुळे आजोबा आनंदामध्येच होते. पण आता maya त्यांच्यासाठीही काहीतरी घेऊन आल्यामुळे दुप्पट आनंद झाला. काहीतरी स्वादिष्ट लंच खायला भेटेल या विचाराने त्यांचा चेहरा खुलला. पण दुसऱ्या क्षणी त्यांना असं वाटलं की उगाच इतकं खुश व्हायला नको, मला मीत असलं काही खाऊ देईल की नाही काय माहीत. माझ्यासाठी रोजचंच सूप आणि ओट्स वगैरे असंच काहीतरी आणलेलं असू शकतं. Thank you बेटा, पण तू काय आणलं आहेस? सूप आणि ओट्स वगैरेच ना? आपल्या नशिबात स्वादिष्ट पराठा आणि पॅनकेक्स कुठे असा विचार करत आपला हिरमुसलेला चेहरा लपवत पण मायासाठी जबरदस्तीने हसरा चेहरा बनवत आजोबांनी मायाला उत्तर दिले. आजोबांचा हिरमुसलेला चेहरा मायाच्या नजरेतून सुटू शकला नाही. तिला बरोबर कळलं की दररोजप्रमाणे सूप आणि ओट्स आणला आहे असा समज झाल्याने आजोबा तसे बोलत आहेत. पण मग आपण डब्यात सूप आणि ओट्स सोबतच काय आणलं आहे हे त्यांना कळाल्यावर ते खूप खुश होतील हा विचार करून ती मनातच हसली. आजोबांची उत्कंठा ताणत ती आजोबांच्या बेडवर लंच टेबल लावायची तयारी करत म्हणाली, अगदी बरोबर ओळखलं दादू, सूप आणि ओट्स आणले मी. डब्यातलं सूप आणि ओट्स बाहेर काढत ती म्हणाली. आणि मग हळूच नजरेच्या कोपऱ्यातून तिने आजोबांवर नजर टाकली. आजोबा हाताची घडी घालून नजर खाली रोखून बसले होते. नाराज झालेले आजोबा मायाला एखाद्या लहान मुलासारखे निरागस वाटले. चला दादू, लंचसाठी तयार व्हा, मी प्लेटमध्ये वाढते, असं म्हणत तिने सावकाश बॅगमधून पराठा आणि पॅनकेक्स काढले आणि ते आजोबांना एका प्लेटमध्ये वाढले. आजोबा अजूनही खालीच नजर रोखून होते. तिने लंच टेबल त्यांच्याजवळ सरकवला आणि म्हणाली, दादू लंच करून घ्या.
आजोबांनी हाताची घडी उघडत वर नजर टाकली. बघतात तर काय, आज चक्क मायाच्या हातचे पराठे आणि पॅनकेक्स खायला मिळतायत याने त्यांना खूप आनंद झाला. आपल्या जवळच्या व्यक्तींना छोट्या छोट्या गोष्टीतून आनंद देणं याहून मोठं सुख ते काय. त्यांच्या चेहऱ्यावरचा तो आनंद पाहून maya मनातच म्हणाली, thank you maya बेटा, आज तुझ्यामुळे इतक्या दिवसांनी काहीतरी मस्त लंच करायला मिळतोय मला. आजोबा मायाला म्हणाले आणि मग त्यांनी त्या स्वादिष्ट जेवणाचा आस्वाद घ्यायला सुरुवात केली. त्या पॅनकेक्स आणि पराठ्याच्या चवीने त्यांना त्यांच्या सुनेची आठवण झाली. मुलगा, सून आणि मीत यांचा सुखी संसार कसा एका अपघाताने संपून गेला या आठवणीने त्यांचं मन भरून आलं. आजोबा इतके मन लावून जेवण करत होते की जेवण करेपर्यंत ते मायाशी एकही शब्द बोलले नाहीत. आजोबांचं लंच होईपर्यंत मायाने फुलदाणीमध्ये जुने फुले बदलून तिने आणलेली फ्रेश फुले सजवली. जेवण झाल्यानंतर आजोबांनी एक मोठी ढेकर दिली आणि म्हणाले, बघ, आज माझं पोटच नाही तर आत्मा पण हा स्वादिष्ट जेवण करून तृप्त झाला, त्याचीच ही पोच पावती. आजोबांच्या या वाक्यावर दोघेही मनसोक्त हसले. खरंच खूपच स्वादिष्ट पदार्थ बनवले होतेस बेटा. रोझीने सांगितलंय मला. रोझी आत्ताच हॉस्पिटलला येऊन माझी चौकशी करून गेली आणि रोझीकडूनच मला हेही कळलं की आज चक्क मीतने इतक्या वर्षानंतर नाश्ता केला, तेही त्याचे फेवरेट पॅनकेक्स आणि पराठे. हे फक्त तूच करू शकतेस maya. तू जे केलं आहेस त्याबद्दल खरंच तुझे खूप खूप आभार. आजोबांनी मायापुढे आपल्या भावना व्यक्त केल्या. यात आभार कसले दादू, घरातल्या माणसांसाठी एवढं तर कुणीही करेलच, maya अगदी विनम्रपणे म्हणाली. मुळातच ती इतकी भावनिक होती की इतरांसाठी काहीही करायला नेहमीच तयार असत आणि त्याचं कौतुक करून घेणं तिच्या स्वभावात नव्हतंच. यानंतर बराच वेळ आजोबा आणि maya इतर बऱ्याच गोष्टींवर बोलत बसले. ते बोलत असताना मायाने अचानक एक प्रश्न विचारला, दादू, तुम्हाला घरी परत यायला आवडेल? या अनपेक्षित प्रश्नाने ते गोंधळले. कर्करोगाचं निदान झाल्यापासून ते याच हॉस्पिटलच्या रूममध्ये जगत होते. या उलट मायाला काळजी वाटत होती की इथे या एकाच रूममध्ये राहून इतरांना न पाहिल्यामुळे आजोबांना किती कंटाळा आला असेल. मायाला विश्वास होता की इथे असं एकाच रूममध्ये एकटं राहण्यापेक्षा घरी सगळे आजूबाजूला असतील तर आजोबांना जास्त बरं वाटेल.
घरी यायला म्हणजे? आजोबांनी विचारले. तिने घरी बोलावले हे त्यांना आवडले, पण घरी जाणे योग्य आहे की नाही हे त्यांना माहीत नव्हते. जर मी लवकरच मरणार असेल तर मरण्यापूर्वी आपल्यामुळे उगाच दुसऱ्यांना कसल्याही प्रकारचा त्रास का द्यावा असा विचार त्यांच्या मनात आला. दादू, जर दररोज माझ्या दिवसाची सुरुवात तुम्हाला गुड मॉर्निंग म्हणून आणि तुमचा आशीर्वाद घेऊन करता आली आणि दररोज रात्री तुम्हाला गुड नाईट म्हणून आणि तुम्हाला शांतपणे झोपलेलं पाहून माझा दिवस संपवता आला तर मला खूप समाधान वाटेल, maya म्हणाली. maya हे सगळं खरंच खूप मनापासून बोलत होती. ती एका अनाथाश्रमात लहानाची मोठी झाली होती. पूर्ण कुटुंब सोबत राहणं यापेक्षा स्वर्ग काय वेगळा असेल असं तिला वाटत होतं. पण maya बेटा, तुला नाही वाटत मी घरी आलो तर उगाच माझ्यामुळे तुम्हाला त्रास होईल? आजोबांनी आपल्या मनातील शंका संकोच करतच मायाला विचारली. असा विचार कसा करताय दादू तुम्ही? उलट घरातल्या सगळ्यांना तुम्ही तिथे आल्याने खूप आनंद होईल, maya त्यांना धीर देत म्हणाली. तिला माहीत होतं की आजोबांसारखा प्रेमळ माणूस आपल्याला काय हवं याहीपेक्षा आपल्यामुळे इतरांची गैरसोय होऊ नये याचाच आधी विचार करणार. मनापासून घरी जावं असं आजोबांना जरी वाटत असलं तरी त्यांची प्रकृती इतकी नाजूक होती की काही दिवसातच त्यांना हॉस्पिटलमध्ये परत जावं लागलं असतं. शिवाय त्यांचा सांभाळ करताना सगळी कामे करून मायाला शेवटी कंटाळा येईल असंही त्यांना वाटलं. पण maya इतक्या प्रेमाने त्यांना परत घरी बोलावत आहे हे यामुळे त्यांनी डॉक्टरांना आणि मीतला याबद्दल विचारायचं आणि त्यांची परवानगी घेऊन काही दिवस तरी घरी राहायला जायचं असा विचार केला. मी घरी येण्याबद्दल तुझं ऐकेन, मीत आणि डॉक्टरांना सुद्धा याबद्दल विचारेन, पण तुला सुद्धा माझी एक गोष्ट ऐकावी लागेल. ऐकशील? आजोबा म्हणाले. सांगा दादू, मी काय करू म्हणजे तुम्ही घरी येण्यासाठी तयार व्हाल? मायाने आजोबांना घरी येण्यासाठी तयार व्हावेत म्हणून अगदी उत्सुकतेने विचारले. तू तुझ्या नवऱ्यासोबत हनीमूनला जा, आजोबांनी बोलून टाकलं. मायाच्या घरी बोलावण्याच्या प्रस्तावाचा फायदा घेऊन मीत आणि maya जवळ कसे आणता येईल याचा विचार करून आजोबांनी मायापुढे अशी डिमांड ठेवली होती. या विचित्र विनंतीने मायाला धक्काच बसला. तिला माहीत होते की ती तिच्या पतीसोबत म्हणजेच मीतसोबत हनीमूनला जाणं अशक्य आहे. हे असं काही त्याच्यासोबत बोललं तर तो तिला गोल्ड डिगर म्हणू शकतो. तिला परत काही गैरसमज नकोच होता आणि म्हणून तिने त्याच्यासोबत काळजीपूर्वक वागायचं ठरवलेलं होतं.
दादू, मला माफ करा, पण मी मिस्टर राज्याध्यक्षांना असं काही सांगू किंवा विचारू शकणार नाही, maya म्हणाली. ती असं काही करणं शक्यच नव्हतं. मीत या गोष्टीवरून तिच्यावर किती भडकू शकतो याचा पूर्ण अंदाज तिला होता. शिवाय या सगळ्यामुळे त्याला असंच वाटेल की या नात्यातून maya तिचा असा फायदा काढून घेतीये आणि जे तिला अजिबात होऊ द्यायचं नव्हतं. काळजी करू नकोस, मी तुला असं काही सांगायला सांगत नाहीये मिस्टर राज्याध्यक्षांना. आजोबांनी मीतला मायाप्रमाणेच मिस्टर राजाध्यक्ष असं संबोधून तिची थट्टा करत म्हणाले. आजोबांनी कशी तिची थट्टा करत मिस्टर राजाध्यक्ष असा मीतचा उल्लेख केला हे मायाला समजले, पण तिला घरच्यांसमोर औपचारिकपणे त्याला संबोधित करणे अधिक योग्य वाटत होते. त्याच्या लहरी स्वभावाचे नमुने त्याने तिला दाखवून दिलेच होते आणि तेवढं तिच्यासाठी पुरेसं होतं. आता या प्रकरणामुळे अजून काहीतरी नवीन लहरीपणाचा नमुना बघायला ती तयार नव्हती. नो दादू, मी जरी त्याला असं विचारणार किंवा सांगणार नसले तरी मी त्याच्यासोबत हनीमूनला जाण्यासाठी तयार नाहीये, maya म्हणाली. जरी आजोबांनी मीतकडे हा विषय काढला असता आणि मायाने त्याच्यासोबत हनीमूनला जायला सहमती दिली आहे हे मीतला कळले असते तरी त्याने असाच विचार केला असता की मायाने आजोबांसोबत मिळून हे सगळं मुद्दाम घडवून आणलंय. मुळात तिला त्याच्यासोबत हनीमूनला जाण्यात काहीच रस नव्हता आणि असं असताना तिला चुकूनही त्याला असं वाटू द्यायचं नव्हतं की ती त्याच्यासोबत जायला कशी उतावीळ आहे. मी किंवा इतर कुणी मीतला पटवून दिलं तर तू जाशील? आजोबांनी मायाला अजून एकदा विचारले. खरं तर आजोबांनी रोझीसोबत मिळून आधीच हा प्लॅन बनवला होता, पण तरी त्यांना मायाला विश्वासात घेऊन तिच्यासोबत हा प्लॅन बनवायचा होता. I am sorry दादू, मला नाही वाटत की मी असं काही करू शकेन, maya म्हणाली. तुला जावं लागेल maya, आजोबा म्हणाले. बेटा, मी माझ्या परीने यासाठी वाटेल ते सर्व प्रयत्न करेन आणि म्हणून माझ्यावर केवळ उपकार म्हणून तू माझ्यासाठी एवढं करशील? मीतची सहमती मी मिळवली तर तू जाशील त्याच्यासोबत? आजोबांनी विनवणीच्या स्वरात मायाला विचारलं. आणि तुम्ही घरी यायचं काय? मायाने विषय बदलण्याचा प्रयत्न करत विचारले. तुम्ही हनीमूनवरून परत याल तेव्हा मी घरी परत येईन. आता यात कोणतीही वाटाघाटी मी करणार नाही आणि आता कोणतेही प्रश्न नकोत. ठरलं तर मग हे. आजोबांनी आपलं म्हणणं फायनल असं म्हणत खंबीरपणे आपलं मत मायापुढे ठेवलं. आजोबांनी त्यांचा निर्णय घेतला होता आणि ते त्यावर अगदी ठाम होते. या धीरगंभीर विषयानंतरही maya आणि आजोबांच्या गप्पा बऱ्याच वेळ रंगल्या होत्या. त्यांच्याकडे एकमेकांशी बोलायला बरेच विषय होते.
मायाला आजोबांना सोडून परत घरी जाणे खूप जड जात होते. आपल्या माणसांचा सहवास इतक्या वर्षानंतर तिच्या नशिबी आला होता. त्यात हे असं सारखं सारखं आजोबांना एकटं हॉस्पिटलमध्ये सोडून जाणं तिला खूप वाईट वाटत होतं. पण सध्या नाईलाज होता. त्यामुळे मन घट्ट करून तिने हसतमुखाने आजोबांचा निरोप घेतला आणि लवकरच पुन्हा त्यांना भेटायला येणार असं प्रॉमिस करून ती हॉस्पिटलमधून बाहेर पडली. आमची ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे अवश्य कळवा. गोष्ट आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि पुढील भाग ऐकण्यासाठी आमचं चॅनल स्टोरी टेलर्स कंपनीला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.